आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुमारी आस्था व आभा यांचा जन्मदिवस, जुळ्या बहिणी आणि यांचा जन्मदिवस मागच्या वर्षीसुद्धा Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे भोजन सेवा देऊन साजरा करण्यात आला होता. आजसुद्धा आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर गोपाल ठाकूर यांच्याकडून या बेघर बांधवांना मुलींच्या जन्मदिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर गोपाल ठाकूर सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आणि या ठिकाणी आस्था आणि आभा <coughs> ह्या दोघ्या जुळ्या बहिणी या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेल्या आहेत. यासोबतच संपूर्ण ठाकूर परिवार या ठिकाणी आलेला आहे. आदरणीय गोपाल ठाकूर सरसुद्धा या ठिकाणी येऊन वाळण करत आहेत. त्याबद्दल गोपाल ठाकूर सरांचे सुद्धा शतशः आभार. यामध्ये विशेष करून आज या ठिकाणी सावित्रीबाई समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत मित्र. त्याबद्दल सावित्रीबाई समाजकार्य महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे सुद्धा मनापासून आभार. Nandadip Foundation करीत असलेल्या कार्याला आपण सर्वांनी सहकार्य केले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मना मनापासून आभार. आदरणीय डॉक्टर गोपाल ठाकूर सरांनी आजचे या बेघर बांधवांना भोजनाचे नियोजन केले त्याबद्दल गोपाल डॉक्टर गोपाल ठाकूर सरांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे.